चुरु चुरु न पाए आणि म्हणून मित्रांनो हालो!!! जी पंधरा मिनिटं दिलेली आहेत कारण रात्र थोडी आणि सोंगा फार बरोबर आहे ना मित्रांनो अगदी अगदी कोंबडा किती जरी आरवला तरी शेवटी किर माझ्या मागल्या म्हणून मी मगाशी मित्रांनो म्हटलं मगाशी मी बोलून गेलो की आज तीन तासाचा आमचा हा संसार आहे आज मी त्यांची बायको आहे ते दे माझं पती देव आहेत पण आमचं देव जरा आज गाराटलं तरी आज काय पाऊस पण नाही ना? आज पाऊस आहे काय एसीत कोण आणि म्हणून मित्रांनो पण एक गोष्टीचा आनंद होतोय समाधान वाटतय जो माणूस गेल्या वर्षी खुर्चीमध्ये बसून कार्यक्रम करत होते आज ते दे शाहीर देवेंद्र झिमन बोवा स्वतःच्या दोन पायांवरती उभराहूर रंगदेवतेची सेवा करतात एक अभिमानास्पद गोष्ट आहे आणि शाहीर हे एवढ्यासाठी सांगतोय की तुमच्यासारखा प्रतिस्पर्धी हा राजेश निकमला निश्चितपणे हवा म्हणून बन पण असो मित्रांनो कमी आहे बरला बोलायचा पण बराच आहे पण अगदी शॉर्टकट मध्ये भारी या ठिकाणी मित्रांनो करते म्हणून बघा राहिला मुद्दा या ठिकाणी पहिली बक्षिस वाचतो आणि मग गोवांचा समाचार आचार आचार मध्ये लोणचा गोवांचा लोणचा घालतो जाता जाता म्हणून मित्रांनो ऐका या ठिकाणी आपल्या कोकणातील सुप्रसिद्ध गीतकार गोपाळजी कारंडेवावले यांचं शक्ती गौरव गीत वि के प्रोडक्शन या युट्यूब चॅनल वरती आलेलं आहे तरी आपण सर्वांनी त्या प्रोडक्शन या युट्यूब चॅनल वरती जाऊन त्या गाण्याचा आस्वाद घ्यायचा आहे एकशे एक, एक पारितोषिक आहे मानाचा मुजरा करतो तसेच राजेश निकम यांचे शिष्य एक गोड गळ्याचे शाहीर या ठिकाणी आमच्या घराण्यामध्ये त्यांचा समावेश झालेला आहे अनेकेची पाष्टे ओमकारश म्ह यांच्या या घोड आवाजासाठी शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे शाहिरी मानाचा मुजरा करतो त्याचप्रमाणे शक्तीवाले शाहीर गोविंद कावळे यांच्या स्मरणार्थ यांचा, यांचा मुलगा महेंद्र महादेव कावळे आलंय शाहिरी मानाचा मुजरा करतो त्याचप्रमाणे प्रथमेश नवाते कट्टर राजेश गोवनचा चाहत आहे कट्टर फॅन आहे राजापूर दादाच्या माध्यमातून दोनशे एक रुपयाचं पारितोषिक आलाय आणि त्यांची फरमाईश आलेली आहे की चोरून चोरून पाहत झाली पाहिजे मित्रा जर वेळ मिळाला तर निश्चित घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतोय तसेच या ठिकाणी माझे बंधू ज्यांचा वरदहस्त नेहमी माझ्या पाठीवरती असो दा दादांच्या माध्यमातून देखील या ठिकाणी पाचशे एक रुपयाच बहारदार पारितोषिक या ठिकाणी आलेलं आहे तसेच या ठिकाणी एक माझी चाहती आहे माझी बहीण आहे अगदी सख्या भावासारखा मला जीव लावते तिच्याकडून तिचं मी नाव सांगतो मित्रांनो पण तिच्याकडून तिच्या या लाडक्या भावासाठी एक हजार एक रुपयाचं बहुमूल्य पारितोषिक आलेलं आहे शाहिरी मानाचा मुजरा करतो या ठिकाणी कुमार मनीष होतेकर आणि सिद्धेश होतेकर गाव यांसकडून सप्तसुरांचा बादशा शाही दादा निगम यांच्यासाठी दोनशे एक रुपयाचा पारितोषिक आलेला आहे शाहिरी मानाचा मुजरा करतो मित्रांनो समीक्षा परशुराम समीक्षा परशुराम मकाशीचे नाव घेतला त्या माझ्या ताईकडून त्या माझ्या बहिणीकडून एक हजार एक रुपयाचा पारितोषिक आलाय मानाचा मुजरा करतो आणि म्हणून विघ्नेश कदम गाव आंबवली संगमेश्वर दादांच्या माध्यमातून एकशे एक, एक रुपयाचा पारितोषिक आलाय मानाचा मुजरा करतो तसेच मित्रांनो मैत्री यादी ग्रुप आयोजित दोन युवा शाहिरांचा जबरदस्त जंगी सामना दिनांक सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजी ठीक रात्री आठ वाजता याच रंगमंचावरती होणार आहे शक्तीवाले माझे युवा शिष्य आहेत या ठिकाणी वेदाजी जाधव आणि आदरणीय तुषारजी पंतरी माऊली यांचे शिष्य आहेत जितेश गुरव अशा हो। या दोन शाहिरांचा सामना हा याच रंगमंचावरती मित्रांनो होणार आहे निश्चित आपण सर्वांनी त्या या ठिकाणी कार्यक्रमाचा आस्वाद घ्यायचा आहे आणि म्हणून मित्रांनो बघा वेळेचं बंधन आहे पण शाहीर तुम्ही निश्चित काय धावता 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 आपला पल काढला तुम्ही पण बोवा तुम्ही एक तुम्हाला मनापासून तुम्हाला विनंती करतो मी तुम्हाला आज काय बोवा जास्त बोलणारच नाही आहे ना जर नवऱ्यालाच कल काढला नाही तर बायकोन आपली उगस कंदाल करा कशाला बरोबर ना बरोबर ना नवऱ्यात जर काय बोलत नाही तर बायकोन कल काढा कशाला जरी लाडक्या बहिणीचा पैसा भेटत असत आहे ना आहे ना लाडकी बहीण बहिणीकडनं घ्यायचं बहिणीला द्यायचं आणि भावाच्याकडनं घ्यायचं बरोबर आहे ना बहिणीला द्यायचा आणि भावाच्याकडनं घेतात असं आणि म्हणून मित्रांनो हो आणि स्तवन गायली स्तवन शाहीर मी तुम्हाला एवढ्यासाठी सांगतोय आजचा हा आपला कार्यक्रम हाऊसफुल झालेला आहे ही लोक दीडशे दोनशे अडीचशे रुपये खर्च करून या ठिकाणी आलेले आहेत पण ही तुमची स्तवन बोवा मी तुम्हाला दोष नाही समजत पण बोवा ही स्तवन तुम्ही माझ्यासोबत नवरात्री पासून गायता नवरात्री पासून ती स्थवन एक अरे चंद्र सूर्य मला पण वाढ झाली नभांग निवारे किती वरुण माझ्या गुरुची कहाणी दिली गोडमुखी गौदन तोंडपाठ्या स्वस्त माझ्या माझ्यासोबत चार पाच वेळा गात बुवा म्हणजे बुवा तुमच्याकडे लोकांना नवीन देण्यासारखं काय नाही राहिले बुवा आणि म्हणून मित्रांनो या ठिकाणी पहिला विषय देते बघा तत्पूर्वी शाहिरांचा जो प्रश्न आहे बुवा विषयावरती बोलले दादा या तुम्ही सर्वच अनकार मंडळी आहात बघा म्हणजे म्हणजे बुवा काय करतात फक्त है बुआ। बुआ ना थुकपट्टी आणि चुना भट्टीवाला बुवा ते याना जुगवा जुगवीचा नाद भारी आहे तो कसा बघा शाहिरांचा जो विषय होता मित्रांनो मी आज बुवांची सालपाटा कमी काढेन पण बुवांच्या चुका तुमच्या लक्षात आणून निश्चित देईन बघा मित्रांनो शाहिरांचा जो विषय होता गेल्या वर्षीचा की कि शुरुपानकेचा कि शुरुपानका सध्या कलियुगामध्ये कोणत्या रूपानं वावरते बरोबर आहे ना मित्रांनो हा शाहिरांचा विषय गेल्या वर्षी विरार मध्ये आपण फोडला तो शाहिरांनी प्रामाणिक पानानं मान्य केला हा विषय आहे मित्रांनो कधीचा ऑगस्ट महिन्यातला अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस ला आमचा कार्यक्रम झाला त्या ठिकाणी बुवनचा मी विषय फोडला होता की शुर्प नका सध्या युगामध्ये कोणत्या रूपाने वावरते आणि तिचं नाव काय आणि त्यानंतर सुशांत दादा शाहिरांनी विषय काढला होता लसून ही पूर्वजन्मीची कोण होती म्हणजे भुवाने चुना लावली का बघा आणि आज शाहीर विषय बदलतायत मग लसून जर पूर्वजन्मीची जन्म होती हा बोवा जर तुमचा विषय होता मग तो तुमचा विषय कुठल्या माझ्या शक्तीवाल्या शाहिराने फोडलेला आहे उत्तर तुम्ही मला तुमच्या वारीत आल्यावर आहे बस बाकी मी आज तुम्हाला काय तुमची सालपाटा मागणा पुन्हा काढणार पण बोवा तुम्ही चांगले शाहीर आहात पण तुम्ही प्लीज खोटं नाही बोलायचं आज मला अभिमान आहे तुम्ही माझ्यासोबत एवढ्या ताकदीने उभं राहतोय बुवा मला खरंच त्या गोष्टीचा अभिमान आहे लव्ह बुवा बोवाजीन बोवा आय लव्ह बघा बोवा शाहिरांचा आताचा जो विषय आहे शाहिरांचा विषय असा आहे की कलियुगामध्ये आपल्या भक्तांच्या निषेधापासून रक्षण करून भक्त उत्साही बनले आहेत त्या भगवंताचे नाव काय व या कलियुगात त्याचे वास्तव्य कुठे आहे बुवा माझ्या वाचनातून जो विषय गेलेला आहे तो आपल्या समोर सांगण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतोय बघा बुवा त्या भगवंताचं नाव आहे त्या भगवंताचं नाव आहे निर्गुण निराकार त्याच वास्तव्य या कलियुगामध्ये सृष्टीच्या कानामध्ये आहे म्हणजेच बोवा जी ओवी आहे रूप तुझे अनु रेणू माझी पानो पाणी नाव तुझे झिकडे तिकडे सर्व दिशातून पाहतो प्रभू रूप तुझे हा बुवा माझ्या वाचनातून गेलेला विषय आहे बुवा तुम्ही प्रामाणिकच आहात भोवा फक्त टोपऱ्या लावायची कामं करू नका बुवा जे घालतायत त्यांनी लोकांना लावले नाहीत आपण अजून घातलेले नाहीत बुवा म्हणून तुम्हाला सांगतोय पहिला विषय पहिला विषय बघा बुवा जास्त बुवाना काय देत नाही बघा अरे काढला का यंदा फसवेगिरीचा धंदा हो जेवण बुवा चेंगल्या बोले बरोबर आहे ना अरे काढला का यंदा फसवेगिरीचा धंदा Are as are are ar hukum saya ka Ha Bila fir watir wa sala fir

भस्मगिरीचा धंदा अरे तुवा असून हुकुम सयक्का म तुवा असून हुकुम सयक्का अरे नाही शब्दाचा राहिला से पक्का नाही शब्दाचा राहिला से पक्का सभा रानात बांधला सुचका शब्दाचा राहिला से पक्का सभा रानात बांधला सुचका हे शब्दाचा राहिला से पक्का सभा रानात बांधला राहिलाडलं काय यंदा बसवेगिरीचा धंदा काढलं काय यंदा बसवेगिरीचा धंदा तू असून हुकमचा यक्का तू असून हुकमचा यक्का त्यांना काय सांगतात बोला एवढाच फक्त माझा विषय आहे दुसरा विषय दुसरा विषय पूर्ण जास्त आज काय दुखत नाही पण गण मात्र बोने आज सुंदर गायला ताल ताल सुंदर बोवा सुंदर आज बोवा जे तुम्ही काय सूर लावत होता बोवा आई सरस्वती तुमच्यावरती आशिष कृपा पण लसून पूर्व जन्मीची कोण होती हा विषयाचा उलगडा बोवा तुम्ही करायचा आहे टायमिंग कमी आहे म्हणून बोवा बाजू मारून न्याल जमणार नाही बुवा त्यानंतर गवळण है ना गोवानी गवण गाली श्री हरी राधे तुझा मी श्याम भुवा बघा तुमच्या विशाला या ठिकाणी कटिंग आणले बुवा मित्रांनो ऐका अरे गोकुळच्या नंदनाला आहे तुझ्या बसाऱ्यांचा डोळा करू नको असा तू चाळा त्यांना होईल रो घोटाळा अरे सांगते ही राधा काना तू आता तरी था हे घनश्याम घनश्याम तू घनशा घनश्याम घनश्याम तू घनश्या दुसरा विषय शेवटचा विषय या ठिकाणी एका मुख्या ठेवतो बारी या ठिकाणी संपवतोय अरे आवडमाना ज्याची मी त्यालाच आणलं बघा अरे संगड अरे संगड आता तू करशील काय र कवडीची तुला किंमत नाही र पुराणात ही घडलेली कथा अगो पुरा ही घडलेली सांगतो कथा खरी हाय की ही सांगतो कथा खरी हाय की आता देवांचा देव इंद्र तेहतीस कोटी देवांचा राजा म्हणून काय म्हणायचंय

स्वतःची अवकाश स्वतःची लायकी स्वतःचा दर्जा हा झिरो करून घेतलाय आणि म्हणून मित्रांनो या ठिकाणी एक फरमाई आहे एका मुकड्यामध्ये घेतोय आणि बारी या ठिकाणी संपवतोय म्हणून

आपल्या आभार मानतो वेळात वेळ करून आपण सर्वजण आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित राहिलात आम्हाला आशीर्वाद आपल्या ठिकाणी आभार मानतो सर्वांना एक विनंती आहे प्रत्येकाने आपल्या घरामध्ये जात असताना रेल्वेचा प्रवास धोकादायक झालेला आहे सर्वांनी आपल्या घरामध्ये व्यवस्थितरित्या सुखरूपपणाने पोहोचा एवढी आशा बाळगतो आणि तुमच्या सर्वांच्या साक्षीनं शाहिरांना देखील त्यांच्या दुसऱ्या फेरीसाठी लाख लाख शुभेच्छा देतो आणि आपल्या सर्वांच्या साक्षीनं आजची ही सेवा या ठिकाणी संपली असं जाहीर करतो बोल श्री गणपती गजान